आपण काल पाहिलं असेल की मुंबई विद्यापीठाच्या मुंबई युनिव्हर्सिटी त्या सिनेटच्या निवडणुका झाल्या. या निवडणुका होऊ नये म्हणून भारतीय जनता पक्ष असेल, मिंधे गट असेल, यांनी गेले दोन वर्ष निवडणुका रखडवण्याचा, निवडणुका टाळण्याचा कसोशीनं प्रयत्न केला. निवडणुका होऊच द्यायच्या नाहीत. म्हणजे मतदार नोंदणी करायची युवा सेनेनं, शिवसेनेनं ब्याण्णव हजार मतं आम्ही नोंदवली, ब्याण्णव हजार मतदार यादीच रद्द करायची, असे अनेक उपद्व्याप केले. दोन वेळा दोन वर्षामध्ये अनेकदा निवडणूक घेण्याचं टाळण्यात आलं. शेवटी हायकोर्टानं दणका दिला आणि सिनेटच्या निवडणुका झाल्या काल. दहापैकी दहा जागा जिंकून त्या मुंबईतला तरुण वर्ग, सुशिक्षित पदवीधर हा शिवसेना नेते, युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या मागे, शिवसेनेच्या मागे उभा असल्याचं काल चित्र स्पष्ट झालं. याआधी पदवीधर मतदारसंघात सुद्धा शिवसेनेचा विजय झाला. आता सिनेटमध्ये म्हणजे पदवीधर मतदान करतात, त्याच्यामध्ये अनेक पदवीधर लाडक्या बहिणीसुद्धा आहेत मोठ्या प्रमाणात. यांनी यापैकी नऊ उमेदवारांनी कोटा तोडून मतदान घेतलं. ओव्हर जो कोटा आहे त्याच्यापेक्षा जास्त मतदान घेतलं. आणि जो आमचा शेवटचा उमेदवार आहे त्याने आठशे पासष्ट मतं घेतली आणि A B V P Bharatiya Janata पक्षाची त्यांच्या सर्व उमेदवारांची मिळून सातशे सहा मतं आहेत, सातशे सहा सगळ्यांची मिळून. आणि आमचा शेवटचा उमेदवार आहे त्याची मतं सव्वा आठशे आठशे आहेत. मुंबई विद्यापीठावर अशा तऱ्हेनं भगवा फडकलेला आहे. ए बी व्ही पी असेल, मिंध्यांचा गट असेल, यांनी प्रयत्न करून सुद्धा त्यांना ही निवडणूक टाळता आली नाही आणि जिंकता आली नाही. याचं कारण असं आहे, हा जो मतदार आहे सुशिक्षित, तो विकला जात नाही. इथे मतं विकत घेत जाण्याची अजिबात शक्यता नाही. त्याच्यामुळे मिंध्यांचं काही चाललं नाही. दुसरं म्हणजे हे मतदान हे ई व्ही एमवर होत नाही, बॅलेट पेपरवर होतं. त्याच्यामुळे त्यांना काही गडबड करता आली नाही. मोठ्या प्रमाणात मुंबईतल्या तरुणांनी शिवसेनेला मतदान केलं. हे कल आणि लोकांची मानसिकता आणि लोकभावना काय आहे हे दाखवणारं एक चित्र मी तुमच्यासमोर मांडलेलं आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, दस की दस सीटें जीत गए हैं शिवसेना.
देखिए, ये मुंबई यूनिवर्सिटी एक बहुत बड़ी संस्था है, ऐतिहासिक संस्था है मुंबई यूनिवर्सिटी. पूरे देश में मुंबई यूनिवर्सिटी का डंका बजता है. दो साल से भारतीय जनता पार्टी और ये जो मुख्यमंत्री है उनका गट चुनाव रोकने के लिए कोशिश कर रहा था. दो बार चुनाव की डेट ऐलान हो गई, मतदाताओं की रजिस्ट्रेशन हो गया, एक एक लाख मतदाताओं का रजिस्ट्रेशन हो गया, लेकिन डर के मारे ये सरकार और एबीपी एबीवीपी क्या बोलता है, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, चुनाव टालते रहे, चुनाव टालते रहे. आखिर हाईकोर्ट के आदेश से चुनाव हुआ और पूरा पैनल शिवसेना का जीत गया. दस से दस सीट, दस में से जो नौ हमारे उम्मीदवार जीते हैं, उसने कोटा से भी ज्यादा, जो कोटा लगता है जीतने के लिए, उससे भी ज्यादा मतदान लिया है. हमारा जो आखिरी उम्मीदवार है उनको नौ से छः नाइन जीरो सिक्स वोट मिले और पूरे एबीवीपी को मिलकर सात सौ वोट मिले हैं. पूरे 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 पूरे. ये ये दर्शाता है कि महाराष्ट्र का युवा, महाराष्ट्र के राजधानी का सुशिक्षित युवा शिवसेना के साथ खड़ा है. चाहे महिलाएं हो, चाहे युवा हो, शिवसेना के साथ खड़े हो. ये जीत इसलिए भी महत्वपूर्ण है कि यहाँ हमने जीत इसलिए हासिल की कि ये वोट खरीदे नहीं जा सके. सुशिक्षित मतदाता, तो एबीवीपी हो, भाजपा हो या शिंदे के लोग हो, जो वोट खरीदने में विश्वास रखते हैं, ये वोट खरीदे नहीं गए जा सकते. बहुत पक्के वोट होते हैं, सुशिक्षित वोट है. और दूसरी बात है, ये ई वी एम पे नहीं वोटिंग होता है, ये बैलेट पेपर पर होता है, तो वहाँ भी गड़बड़ नहीं कर सकते. तो मुंबई यूनिवर्सिटी यानी मुंबई के ऊपर फिर एक बार शिवसेना का भगवा लहराया है. उससे पहले ग्रेजुएट जो हमारी कॉन्स्टिट्यूएंसी है वहाँ भी हम जीत गए और फिर एक बार मुंबई यूनिवर्सिटी में जीत गए. अब ये शुरुआत है.
तो धारावी को लेकर देवेंद्र फडणवीस का बयान आया कि अगर अडानी हमारी बात नहीं सुनेंगे तो हम कॉन्ट्रैक्ट वापस ले लेंगे, इस तरह का बयान देवेंद्र फडणवीस ने.
सर, बड़ी चर्चा.
देखिए, ये बात अगर फडणवीस जी करते हैं कि अडानी हमारी बात नहीं सुनेंगे तो कॉन्ट्रैक्ट वापस लेंगे, क्या देवेंद्र जी कोई अधिकार है अडानी का कॉन्ट्रैक्ट वापस लेने का? अडानी को कॉन्ट्रैक्ट तो नरेंद्र मोदी जी और अमित शाह जी देते हैं. हाँ, वो उनका लाडला उद्योगपति है, उनका लाडला बिल्डर है. तो देवेंद्र जी की बात में कोई दम नहीं.
धारावीच्या कार्यकर्त्यांनी आज तुमची भेट घेतली आहे याबद्दल.
नक्कीच धारावीचे, धारावी बचावचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी आता मला भेटले, राजू कोरड्यांसह सगळे पदाधिकारी, आणि त्यांची मागणी अशी आहे की धारावीची विधानसभा ही शिवसेनेनं लढावी, कारण हे आंदोलन धारावीचं शिवसेनेने जिवंत ठेवलं आहे. नेतृत्व या आंदोलनाचे शिवसेना करते आहे. धारावीची विधानसभा शिवसेनेनं लढावी अशा प्रकारे वारंवार मागणी करत धारावी बचाव किंवा कृती समितीचे लोक शिवसेनेच्या नेत्यांना भेटतायत. आज पुन्हा ते माझ्याकडे आले. त्यांची जी भूमिका आहे ती शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या कानावर मी घालेन आणि काँग्रेस हायकमांडशी सुद्धा आम्ही चर्चा करू.
तर धर्मसेतू चित्रपट.
तर शरद पवार यांनी अठ्ठ्याऐंशी जागेच्या खाली येणार नाही आणि शरद पवार गट आणि काँग्रेसची दोनशे चव्वेचाळीस जागा होत आहेत, मात्र फक्त सेनेला फक्त चव्वेचाळीस जागा सुटत आहेत. त्याच्यात काय?
कुठल्या?
प्रकाश आंबेडकर कुठेतरी साद घालण्याचा प्रयत्न करता आहेत पुन्हा.
नाही नाही नाही, तुमचा प्रश्न काय आहे?
शरद पवार गटाने अठ्ठ्याऐंशी जागा सांगितल्या आहेत आणि काँग्रेस आणि जर पवार गट यांची जागा तर दोनशे चव्वेचाळीस जागा होत आहेत. तर आता दोघांचे मिळून दोनशे चव्वेचाळीस होऊन उद्धव ठाकरे गटाकडे फक्त चव्वेचाळीस जागा सुटत आहेत.
असं कोणी सांगितलं तुम्हाला? जागा वाटपाला आम्ही बसतो, आम्हाला माहिती आहे काय गणित आहे. कोणीही आकडा घेऊन बसलेलं नाही आणि पवार साहेब तर नक्कीच नाहीत, आम्हाला माहिती आहे. पवार साहेब सुद्धा या भूमिकेत नाहीत. किंबहुना पवार साहेब यांची भूमिका किंवा उद्धव साहेबांची भूमिका अत्यंत संयमी आहे की आपण तिघांनी एकत्र बसून जागांचं वाटप अशा प्रकारे करू की या राज्यात आपली सत्ता आलीच पाहिजे. त्याच्यामुळे पवार साहेबांनी एखादा आकडा घेऊन काही भूमिका घेतली आहे त्याच्यावरती माझा विश्वास नाही.
सर, देवेंद्र
अ, प्रकाश आंबेडकर कुठेतरी भांडणं लावायचा प्रयत्न करतायत महाविकास आघाडीमध्ये, कारण की या विधानावरनं तसंच दिसत आहे की लोकसभा निवडणुकीच्या अगोदर देखील कुठंतरी तुमच्यामध्ये मतभेद आहेत अशा प्रकार प्रकाश आंबेडकरांनी अ, विधान केलेलं होतं की तुमच्यामध्येच भांडणं आहे महाविकास आघाडी.
असं कोण म्हणतंय?
आता पुन्हा
आमच्यामध्ये काही भांडण नाहीत, आमच्यामध्ये भांडण व्हायची अजिबात सुतराम शक्यता नाही. लोकसभेतले निकाल बाळासाहेब आंबेडकरांनी जर पाहिले असतील तर आम्ही आमची वज्रमूठ मजबूत होती, म्हणून आम्ही या महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदींचा पराभव करू शकलो. जर बाळासाहेब आंबेडकर आमच्याबरोबर असते तर नक्कीच ही लढाई अधिक रंगतदार झाली असती आणि या महाराष्ट्रातून भारतीय जनता पक्ष शंभर टक्के नेस्तनाबूत झाला असता. हे आंबेडकर साहेबांना आमच्या माहिती आहे. आम्ही त्यांना वारंवार विनंती करत होतो की आता आपण हट्ट बाजूला ठेवून सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. प्रकाश आंबेडकर हे आमचे कायम प्रिय मित्र राहतील, आमचे सहकारी राहतील. संविधान वाचवण्याच्या कामामध्ये संविधानावरचा धोका अद्यापही टळलेला नाही, हे आम्ही बाळासाहेब आंबेडकरांना सांगण्याची गरज नाही, त्यांनाही माहिती आहे. कधीही संविधानाला डंख मारला जाईल अशा प्रकारचं वातावरण आहे आणि म्हणून माननीय बाळासाहेब आंबेडकरांना सुद्धा अत्यंत सावधपणे भूमिका घेणं गरजेचं आहे. भारतीय जनता पक्षाला अप्रत्यक्ष मदत होईल अशी पावलं टाकणं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला नख लावण्यासारखं आहे.
सर, पण त्यांना तुम्ही आवाहन करणार आहात का की पुन्हा एकदा महाविकास
सर, देवेंद्र फडणवीस का बयान आया अजित पवार को लेके, ये कहा कि हमारी सीटें कन्वर्ट नहीं हुई लोकसभा चुनाव में अजित पवार के साथ जाने से, ऐसा देवेंद्र फडणवीस ने कहा.
बात ऐसी है ना, एकनाथ शिंदे के पास वोट है ना अजित पवार जी के पास वोट है. बीजेपी के पास जो वोट है वो उनको ट्रांसफर हो गए और इसीलिए चाहे एनसीपी की एक सीट हो अजित पवार ग्रुप की या मिंदे ग्रुप की जो सीटें आई है वो सिर्फ बीजेपी की वजह से आई है, बाकी उन उनके पास अपना कुछ नहीं है.
हो विचारतो ना.
माचिस का एकदम खाली डिब्बा है शिंदेगट. चलिए, thank you.
Sir sir Dharmaveer चित्रपटामध्ये जे संवाद आहे त्यावर आता आक्षेप घेतला जातोय.
काय
राज ठाकरे सारखा उमदा वारसदार डावलला तेव्हा का नाही आवाज उठवला असं म्हणण्यात आलेलं आहे. पण मुळात दोन हजार दिघेंचं निधन दोन हजार एक मध्ये झालं आणि उद्धव ठाकरेंना कार्याध्यक्ष दोन हजार तीन मध्ये करण्यात आलं. दोन हजार पाच साली राज ठाकरेंनी पक्ष सोडला. त्यामुळे बरेचसे आता
बघा, धर्मवीर एक, धर्मवीर दोन, धर्मवीर तीन, जसजशा निवडणूक येतात तसे धर्मवीर एक, दोन, तीन, चार, पाच धर्मवीरांना आम्ही जास्त ओळखतो. दिघे साहेबांचं निधन दोन हजार एक साली झालं. राज ठाकरे यांनी पक्ष दोन हजार पाच साली सोडला, हे आपल्याला माहीत असेल, बरोबर आहे. आता ज्यांनी पक्ष सोडला दोन हजार पाचला त्यांच्याबाबत दोन हजार एक साली स्वर्गवासी झालेले दिघे साहेब बोलतायत. अत्यंत बोगस आणि बकवास सिनेमा आहे तो, काल्पनिक, ह्याच्यावरती विश् काल्पनिक गोष्टींवरती विश्वास ठेवून हे एक प्रकारे दिघे साहेबांचं चारित्र्य हनन केलेलं आहे. आता काल तो सिनेमा लावला होता टी व्हीला, मी कुठेतरी होतो आणि दिसला, मला धक्काच बसला. ज्या गोष्टीला मी स्वतः साक्षीदार आहे, दिघे साहेबांच्या मृत्यूनंतर त्या इस्पितळातल्या दिघे साहेबांचा मृतदेह खांद्यावर टाकून आताचे मुख्यमंत्री उतरतायत, आपण पाहते. दिघे साहेबांचा मृतदेह खांद्यावर टाकून, डेड बॉडी, दूसरा कोई नहीं था उधर, ये अपने कंधे पर उनका डेड बॉडी, हाँ, पार्थिव लेकर शिंदे जी भाग रहे हैं। कौन सी फिल्म, कौन बना रहे है ये फिल्म, कौन लिख रहा है ये? ये दिघे साहब का अपमान है और उनके जो सभी समर्थक रहे, उनके चाहने वाले, उनका अपमान है। ऐसी ऐसी बातें उसमें दिखाई है। आ अब क्या बोलेंगे? भेज दो ऑस्कर में ये सिनेमा, ये ऑस्कर का सिनेमा है, कोई डुप्लीकेट ऑस्कर लगा दो यहाँ गांव में, पांच पखाड़ी में एक ऑस्कर का ऑफिस डाल दो या ओवळा माजीवडा में, और एक ऑस्कर पुरस्कार दे दो उसको। हाँ, दिघे साहब के डेड बॉडी लेकर आनंद दिघे अपने कौन है मुख्यमंत्री भाग रहे हैं और दिघे साहब के हाथ ऐसे लटक रहे हैं बेचारे, क्या है? हम थे उस वक्त, हमने देखा है सब कुछ, लेकिन ये पैसे की लालच में ये राइटर, डायरेक्टर, कलाकार जो फिल्में बना रहे हैं ना, ये दिघे साहब का सबसे बड़ा अपमान है।
प्रवीण तरडेंनी हा सिनेमा लिहिला आणि ते कुठेतरी भाजप आणि संघाच्या जवळचे आहेत असं बोल.
असतील तो त्यांचा प्रश्न आहे, पण ज्या पद्धतीनं दिघे साहेबांचा त्यांच्या मृत्यूनंतर हा वापर केला जातो आहे, अशा पद्धतीनं हा घृणास्पद, हास्यास्पद आणि लाजिरवाणी गोष्ट आहे.
तर चित्रपट की प्रचारपट, चित्रपट की प्रचारपट अशी पण
मुळात आ हा प्रचार पण नाही आहे, हा दिघ्यांचा अपप्रचार आहे, हा प्रचार सुद्धा नाही, हा दिघे साहेबांचा अपप्रचार सुरू आहे या सिनेमातून. मी इतका बकवास सिनेमा माझ्या आयुष्यात कधी बघितला नाही. दिघे साहेबांचं संपूर्ण आयुष्य आमच्यासमोर आहे, त्यांच्या अनेक गोष्टीला मी साक्षीदार आहे, अनेक खटल्यामध्ये मी साक्षीदार आहे त्यांच्याबरोबर. त्यांच्या मृत्यूच्या वेळेला आम्ही त्या तिथे उपस्थित होतो, आम्हाला माहिती आहे सगळं.
पण सर कार्यकर्त्यांना का फ्रीमध्ये सगळीकडे हा चित्रपट दाखव.
कोणी तिकीट काढून जाणार नाही, खोटं आहे सगळं. खरं म्हणजे त्यांनी एक ओळ टाकली पाहिजे की या सिनेमातल्या कथानकाचा सत्य आणि वास्तविकतेशी काही संबंध नाही, अशी एक ओळ टाकली पाहिजे, कारण ते सत्यच नाही आहे. धन्यवाद.
सर, एक महिला मंत्रालय में आके तोड़.
सर सर.